नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे अठ्ठ्याहत्तराव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, नऊ ऑक्टोबरला माझ्या वडिलांचा अठरावा स्मृतिदिन आहे. त्या निमित्तानं त्यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो आणि बापावरच लिहिलेली एक गझल या ठिकाणी सादर करतो. गझलेचं नाव आहे बाप वाटला नाही. बाप मला केव्हाही बाप वाटला नाही, बाप मला केव्हाही बाप वाटला नाही, कधीच तो माझ्याशी तसा वागला नाही. बाप कधी केव्हाही बाप वाटला नाही, कधीच तो माझ्याशी तसा वागला नाही. त्याची उंची खोली जगावेगळी होती, त्याची उंची खोली जगावेगळी होती, मापात तसा कुठल्या बाप मावला नाही. त्याची उंची खोली जगावेगळी होती, मापात तसा कुठल्या बाप मावला नाही. त्याग तिजोरी त्याची कायम भरली होती, त्याग तिजोरी त्याची कायम भरली होती, तो रिक्त होत होता, तो तो रिक्त होत होता कधी संपला नाही. त्याग तिजोरी त्याची कायम भरली होती, तो रिक्त होत होता कधी संपला नाही. सहजपणाने ओझी पेलायाचा सगळी, सहजपणाने ओझी पेलायाचा सगळी, तो उन्मळून गेला मात्र वाकला नाही. सहजपणाने ओझी पेलायाचा सगळी, तो उन्मळून गेला मात्र वाकला नाही. फार उशिरा कळले फार चांगला होता, फार उशिरा कळले फार चांगला होता, पण ते ऐकायला बाप थांबला नाही. फार उशिरा कळले फार चांगला होता, पण ते ऐकायला बाप थांबला नाही. मला जरासा माझा बाप उमगल्यानंतर, मला जरासा माझा बाप उमगल्यानंतर मी कधीच कोणाचा बाप काढला नाही. मला जरासा माझा बाप उमगल्यानंतर मी कधीच कोणाचा बाप काढला नाही. जाणवतो मजला तो माझ्यात मिसळलेला, जाणवतो मजला तो माझ्यात मिसळलेला, म्हणून म्हणतो मी की बाप वारला नाही. जाणवतो मजला तो माझ्यात मिसळलेला, म्हणून म्हणतो की मी बाप वारला नाही. ना सिद्ध करायाचा पण सिद्ध रहायाचा, ना सिद्ध करायाचा पण सिद्ध रहायाचा, बाप कधीही कारण सांगत बसला नाही. ना सिद्ध करायाचा पण सिद्ध रहायाचा, बाप कधीही कारण सांगत बसला नाही. जे आहे ते ते त्याने भरून देऊ केले, जे आहे ते त्याने भरून देऊ केले, हा बाप झरा माझा कधी आटला नाही. जे आहे ते त्याने भरून देऊ केले, हा बाप झरा माझा कधी आटला नाही. सगळ्यांसाठी त्याने खिसे रिकामे केले, सगळ्यांसाठी त्याने खिसे रिकामे केले, त्याच्यासाठी त्याने खिसा ठेवला नाही. सगळ्यांसाठी त्याने खिसे रिकामे केले, त्याच्यासाठी त्याने खिसा ठेवला नाही. कुशीत केवळ नाही मुशीत घडलो होतो, कुशीत केवळ नाही मुशीत घडलो होतो, दिवस असा नाही की बाप प्रगटला नाही. कुशीत केवळ नाही मुशीत घडलो होतो, दिवस असा नाही की बाप प्रगटला नाही. बाप मला केव्हाही बाप वाटला नाही, कधीच तो माझ्याशी तसा वागला नाही, कधीच तो माझ्याशी तसा वागला नाही. धन्यवाद.